गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजले सकाळचे नऊ. आज आहे गुरुवार आणि दिदोचं चालू आहे स्वयंपाक. कुठंपर्यंत स्वयंपाक स्वयंपाक आलाय ती दाखवते मी तुम्हाला काय काय झालंय तिचं. मी फक्त देवपूजा केली झाडून काढून, आणि असं दिसत नाही आता उन्हाचा एवढा प्रकाश आहे ना, त्यामुळे मग दिसत नाही की काय काय चालू आहे काय काय नाही. तर इकडं आता तिची भाजी टाकायचं चालू आहे मस्त अशी. कशाची भाजी केली तर तूर डाळ आणि मसूर डाळची आमटी दाखवते बॅक कॅमेऱ्याने. इथं आता अशी मस्त आमटी बनवायचा कार्यक्रम चालू आहे. चटणी नाही का टाकली?
टाकली की.
टाकली का? कमी टाकली का मग?
हम्म. हम्म. थोडी थोडी.
ह्याच कुकरमध्ये पाणी ठेव गरम करायला. तर इथं स्वयंपाक शिकवायचं चालू आहे. कणिक पण तिची तिनंच मळली आहे बघा, ही
हो.
छान मळली कणिक. आमटी का वरचंच घे फिल्टरचं, लय घट्ट नको आमटी, जरा पातळच छान लागते.
हम्म.
तिला जास्त तिखट आवडत नाही म्हणून तिनं काही जास्त टाकलं नाही. दूध गरम करायचंय. आज किचन ओटा वगैरे मी काही आवरणार नाही. जशी सुट्टी लागली ना तसं सगळं हिच्याकडे दिलंय आवरावरीचा प्रोग्राम, स्वयंपाक, जेणेकरून स सगळा शिकून निघेल तिचा. हां, यायला पाहिजे स्वयंपाक करायला, स्वतःपुरतं तरी करून खाता यायला पाहिजे, म्हणून शिकवायचं चालू आहे इथं. आता काय करणार आहे?
ती उकळतंय ना पाणी.
हम्म पण आता पुढं काय राहिलंय करायचं म्हणलं?
आता फ्लावर करायचं.
हम्म, करा. देवपूजा झाली, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. आता ना मोगऱ्याची फुलं यायला लागलेत वेली मोगऱ्याला, त्यामुळे खूप मस्त वास येतो मंदिरामध्ये, घरामध्ये दिवसभर वास येतो. आज या छोट्या पिंक कलरच्या जास्वंदीला पण बघा मस्त असं फुल आलतं, ते पण इथं आणून ठेवले देवाला कलशमध्ये. गणपती बाप्पा, गोपाल कृष्ण, सगळ्या देवांची छान अशी पूजा करून घेतली. इथं चालू आहे आता उदबत्ती. आता कसं सुट्टी आहे त्यामुळे थोडंसं लेट होतंय उठायला. आता इथं कोथिंबीर टाकायचं चालू आहे, छान दिसती एकदम भाजी. कृष्णाचे चालू आहेत पेपर. आता दहाला मला जायचंय सोडवायला. तिला उर का चपाती कर, तिला जेवण करून जाईल ना ती. आज रंगीत ड्रेस आहे काय परीक्षेला?
गुरुवार.
युनिफॉर्म असंच घालून जायचंय का? चालू आहे इकडं आवरावर कृष्णाची ड्रेस घालती. आंघोळ झाली तिची, आता सकाळी उठल्यापासून अभ्यास करत बसली होती ती, त्यामुळे मग तिनं आता आंघोळ केली आहे की नाही?
हम्म.
केस धुतले.
हा, रविवारी धुतलं म्हणलं.
हम्म तर असं चालू आहे आता. अठरा तारखेपर्यंत आहे ना पेपर?
एकोणीस.
एकोणीस.
एकोणीस तारीखपर्यंत पेपर आहेत आता. नंतर कोचिंग किती चालू व्हायचं?
एकवीस ते दहा.
एकवीस पासनं कोचिंग चालू होतं, एकवीस पासनं दहा तारखेपर्यंत कोचिंग चालू आहे तिचं, त्यामुळं.
पुढच्या वही ठेवली ना एक्झाम बोर्डवर, त्याच्यावर झोपली.
हम्म.
पप्पाने खवळलं की मग माझ्यापाशी अलीकडून झोपली.
चिंगू इथं चिंगी झोपली आमची, बाहेरच झोपती बरं का ती, अशी बेडवर वगैरे झोपत नाही शक्यतो.
चिंगू झोपली. ती मी बसलेली म्हणून.
पण कृष्णा इथं अभ्यासाला बसली होती ना, ती कृष्णापाशी जास्त येते, त्यामुळे इथं चिंगू झोपली आमची. चिंगूचा आराम चालू आहे. इथे बी कालवा करा काही नाही, आमचं काही नाही, आमचा आराम म्हणजे आराम असतो, नंतर खेळणं म्हणजे खेळणं असतो. इतकी खेळती डेंजर लेवलचं. काळू खूप शांत होता, ही बिलकुल शांत नाही आहे. इतकी कडकड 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 करते की भयंकर कडकड करते. असू द्या, आता घर किती आवरून झाडायचं वगैरे राहिले, नाही तर तिलाच तिच्या पप्पांनी सांगून गेलेत मला की तिलाच आवरायला लाव, तू काय आवरत बसू नको म्हणून. बाहेर आलते घरातून, कारण झालं असं की काल मी बऱ्याचशा झाडांचं रिपोर्टिंग केलं, पण मी दाखवलं नाही तुम्हाला. म्हटलं आज दाखवावं की कुठली कुठल्या हँगिंग तयार केल्या, कारण ह्या कुंड्या आहेत ना तिथं खिडकीपाशी, आपल्या किचनच्या खिडकीपाशी एक दोन शिल्लक होत्या, काय काय खराब झाल्या होत्या, तर त्याच्यासाठी सगळे लावून घेतले. काल लाईट नव्हती बुधवार, आणि व्हिडिओ काढायला मोबाईल पण चार्जिंग नव्हता, त्यामुळं डायरेक्ट रिपोर्टिंग करून घेतलं आणि कोणती कोणती रोपं तयार केले ते दाखवते. इथलं जे टँगल हार्ट आहे ना त्याच्या थोड्या कटिंग घेतलेत आणि इथं लावलेत ह्या टँगल हार्टच्या कटिंग ह्या ग्रीन कलरच्या बास्केटमध्ये. तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला ज्यावेळेस हे वाढेल ना त्यावेळेस मी नक्की दाखवणार हे सगळं तुम्हाला. त्यानंतर आपल्या किचनमध्ये जे मनी प्लांट होते की नाही काचेच्या बॉटलमध्ये छोट्या, तर त्याच्यापासून पण एक हँगिंग तयार केले, कारण ह्याच्या खूप मोठ्या झालत्या ह्या मुळ्या आणि त्याच्यात आता वाढच होत नव्हती म्हणून. त्यानंतर हे ऑफिस टाईम आहे राणी म्हणजे पिंक कलरचं, तर ते सुद्धा असं खूप दिवसाची माती झाली ती, खालच्या मातीला शेवाळ आल्यासारखं झालं होतं. त्यावेळेस पुरेपूर असं मला पाहिजे तसं खत नव्हतं त्याच्यासाठी, म्हणून आज भरपूर शेणखत घालून हे टँगल हार्टची एक केली. आणि त्यानंतर ही अशी आळू किंवा ह्याचं वेगळं नाव आहे बरं का, तुम्ही सर्च करू शकता. तर ही कलरवाली आहे पिंक कलरची, तर ती पण लावली ह्या ब्ल्यू कलरच्या कुंडीमध्ये. आणि त्यानंतर ही कडी तुटलेली तुम्हाला मागच्या चार दिवसापूर्वीच्या ब्लॉगमध्ये दाखवले होते, चार पाच दिवसापूर्वीच्या, तर त्याच्यामध्ये मिक्स लावले सगळं, पिवळ्या कलरचं ऑफिस टाईम, राणी कलरचं ते चिनी गुलाब आपण मोठं मी तुम्हाला दाखवते ना कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले बघा, ते असं सगळं ह्याच्यामध्ये मी मिक्स लावले. आणि हे पर्पल कलरचं आहे ते लावले ह्याच्यामध्ये, ज्याची कुंडी ना ऑलरेडी तिथं एक आहे, ती खूप मस्त दिसती म्हणून. आणि हे टँगल हार्ट तर बघा किती सुंदर आले, एकदम ग्रीन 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 दिसतंय ते. आणि हे आपल्या रेड जरबेराचं फूल, हे सुद्धा खूप मस्त म्हणजे खूप मस्त आलंय.
हा येते.
आणि इथं दुसऱ्या पण कळ्या दुसरी पण कळी आली त्याला. कुंडीत लावले मी. इथं काळी पिटी पडली आहे, भिजली पूर्ण. हे बघा खूप मस्त दिसतं असं फुलं आल्यानंतर. आणि हे पर्पल कलरचं एक फुल आले मस्त आज झाडाला, खूप छान आहे. पण ह्याचं काय होतंय माहिती का, बिया जर सगळीकडे पडल्या ना तर ह्याची फुलंच फुलं होते सगळीकडे, म्हणून मी ह्याला जास्त वाढू देत नाही. पण हे स्नेक प्लांटच्या कुंडीमध्ये आलंय तर राहू देत म्हटलं. आणि हे आपलं ब्रोकन हार्ट मनी प्लांट आहे, ब्रोकन हार्ट मनी प्लांट आहे हा. बाहेर आले तर म्हटलं चला दाखवावं थोडंसं तुम्हाला. आणि महालक्ष्मीच्या वेळेचे vlog जर बघितले असतील ना तर तुम्ही बघितलं असेल की तेव्हा मी हे असं एक आण तर हे बघा त्याला सुद्धा त्याचं स्वतःच बी पडून हे रोप आले आणि किती सुंदर फुल आले ह्या कुंडीमध्ये. आणि ह्या कुंडीमध्ये मी एक जास्वंदाचं रोप तयार केले, त्याला सुद्धा काल फुल आलतं छान असं. तोडून टाकलं ते, ठेवून काही उपयोग नाही ते झाडाला. इकडं आपला हा वेली मोगरा, ह्याला सुद्धा आज बघा ताजी छान अशी फुलं उमललेत. या घरात झाडं खूप दाखवून झाली आज तुम्हाला. तर असं केलंय सगळं, कारण हे सगळे पोर्चेचे हे वरचे जे हुक केलेत ना आकाश कंदील लावायला या बाजूला वरती, हे सगळे भरवून टाकायचेत मला म्हणून. पण एवढं होतं की थोडंसं पाणी घालताना ना इथं पोर्चमध्ये पाणी पडलं ना थोडं पोर्च खराब होतो, पण असू द्या, काही गोष्टी करायसाठी काही गोष्टी खराब होतातच. चला घरामध्ये. आणि कालचं आमच्या आहोंच्या बड्डेचं डेकोरेशन बघा पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, लेकींनी केलंय. पप्पांचा बड्डे करायचा आहे म्हणून ही लेकीने केले रात्रीच्या अकरा वाजता असं उठून. दोन दोन एप्रिलला त्यांचा बड्डे होता, आज आहे तीन एप्रिल. हे बघा आम्ही सगळे हसत होतो फोटो काढताना की फुग्यांचं डेकोरेशन केलंय तू पप्पाच्या बड्डेला म्हणून. असतं पोरींची माया वेगळीच असते ती. चला गप्पा खूप झाल्या, तिथं चपात्या लाटती दाखवत तुम्हाला. खायला
ती काय घेतलंय तिकडे गेली काहीतरी आवराय आवराय गेली.
थोडंसं जेव की म्हणा, छोट्या छोट्या करायच्या तिथं चपात्या, लई मोठी झाली ती. नॉर्मल पहिल्यांदा बारीक बारीक पातळ अशा चपाती एवढ्या बशी एवढ्या केल्या तरी चालतात बाळा. बघा पळपूट भरूनच चपाती करून ठेवली ही ना,
एवढीच झाली ती, बाकीचे आहे की बारक्या.
असं नका. एवढ्या करून झाल्या का टोपल्यातल्या?
तीन झाले.
होय, टोपल्यात ते बटर पेपर टिश्यू पेपर टाकायचा राहिलाय का? हा टाकलाय की. हां हे बघा केली छान भाजली चपाती. हां हे बघा तिची तिनं भाजली चपाती, मस्त भाजली एकदम.
आई ते
पेपर टाकून त्याच्यावर टिश्यू पेपर टाकलाय, नाही तर मग बटर पेपर टाकतो मग ठेवतो आम्ही, नंतर असंच नाही डायरेक्ट ठेवत.
टिशू
इथं चालू आहे आता तिचं चपात्या भाजायचं.
गॅस कमी करायचा.
हां नॉर्मल कर की, कमी जास्त फुल झालाय.
दर चल जेवाय झाली चपाती भाजून.
इती इती का तो नको ओरडू, आवरती ती.
हाताने नको उल ओ, ते की उलत ना.
नाही हाय.
कुठे आहे उलत ना? आहे की टोपल्यामध्ये? कशाला मग चटका बसला म्हणजे.
उठली चिंगू, उठली चिंगू.
उठली का चिंगू? उठली. स्मरण नाही लावलं कपडाला.
नाही राहिले ते
मॉइश्चरायझर.
चिंगू उठली. जाऊ रख पेपर सव्वा नऊ वाजले. सावकाश हलक्या हाताने लाट.
हात होते का?
हं. मागं सरकती जरा, म्हणजे दिसती तू पूर्ण. हलक्या हाताने लाट हा. आणि कडेकडेला लाटायची, मध्ये पातळ करायची नाही, म्हणजे फुगती चपाती. आणि क- मध्ये पातळ क- पातळ केली आणि कडेला जाड ठेवली का नाही तर ही होत नाही, फुगत नाही.
बॉटल भरलं काय?
बॉटल भरायची का?
हा आई.
बरं बरं भरती.
का गं चिमणी खायचं?
तुझी पण दहावीची परीक्षा झाली, तू पण असं स्वयंपाक करायचंय.
हा.
समजतंय का?
हम्म.
समजतंय का?
होय होय.
हं, नाही परत म्हणशील मी नाही मी नाही. अं, भाजी कशी झाली?
छान झाली.
झाली का? मीठ वगैरे आहे का व्यवस्थित?
मला बघून थोडं कमी वाटतंय. हाय मग.
आहे ना? चिंगू का बसली बाळा पिल्लू तिथं? ए चिंगू,
खा ना, इथं आहे ना चिंगू.
ए ताटापाशी नाही जायचं, गरम असेल.
नाही गार आहे, गार करून दिली.
हम्म. तिथंच बसायचंय.
अगं.
कृष्णाला पेपरला सोडून आले आणि येता येताना घरच्या धूप म्हणजे अगरबत्ती वगैरे सगळं संपलं होतं, तर ते घेऊन पण आले. घरी आल्यानंतर मी दाखवते. आज वेगळ्या प्रकारचा पण एक धूप मिळाला आहे आणि एक अशी धूपदाणी किंवा तिला तुम्ही कापूरदाणी म्हणू शकता, ती पण घेतली. त्यामुळं vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कृष्णाला पेपरला सोडून आले आणि येताना मस्त अशा धूप आणि उदबत्ती घेऊन आले, कारण संपल्या होत्या. मी तुम्हाला दाखवलं असेल की दीड दोन महिने झाले असेल, एकदाच आणल्या होत्या चार साडेचारशे रुपयाच्या धूप आणि उदबत्ती. तेव्हापासून अजून हा घेते का? तर उदबत्ती नंतर दाखवते तुम्हाला. इथं कॅरी बॅग ठेवली मी उदबत्तीची, हे बघा, काढत नाही बाहेर. आणि आता काय दाखवते माहिती का, लेक माझ्यासाठी भाकरी बनवायला लागली आज, तर ती बघा आधी. हा असू दे, बस झालं. लागला तर मीठ टाकलं का? मीठ टाकलं, लागला तर परत लावता येते. भात शिजाय घालायचं चालू आहे. गॅस बंद केलाय का भाकरीचा?
हम्म.
चालू कर की.
तुला वेळ लागायला लागला ना म्हणून मी करून
हा तर इथं दाखवते तुम्हाला भाकरीला कणिक मळली, पीठ मळ मळ चांगलं पीठ, त्याशिवाय भाकरी होत नाही. आणि जर तो ती चिरली म्हणली ना तर ती पा पाणी कमी पडले आणि चांगली मळली नाही, कारण पीठ खूप छान आहे आपलं ज्वारीचं.
चिटकत आहे मम्मी. भाकरी सोडून राधिका कसा खाता?
भाकरी सोडून नाही, भाकरी मला लागती, मग मला कसं कारण खाय घालणार भाकरी तू? पीठ नाही काय वरती घेतलं ताटात चा झाकणात?
घेतलेलं की आता ही मळायचं आहे म्हणून नाही घेतलं.
मग झाकण कुठे आहे तिचं डब्या?
ठीक आहे
हा डब्याचं झाकण.
तिथं.
मग झाकणात चाळणीत पीठ घ्यायचं, ती चाळलेलं पीठ आहे सगळं.
होय काय?
मग थोडंसं चिटकाय लागलं तरी झाकण ठेव तिकडं पलीकडे, चिटकाय लागलं तर परत थोडंच पीठ घ्यायचं हाताला, म्हणजे चिटकत नसतं.
गोल कर एकदम गरगरीत, चपट करायचं परत. तवा पेटवला नाही का अजून गॅस?
पेटवलंय
कर फुल थोडा ते. हां बघित नाही का मी करताना?
बघितलं.
हं चपटा करा दे उंडा हातावरती गोल का. हां हां पीठ टाक खाली. बाद झालं, लय चपटा केला. चाळलेलं पीठ आहे, नुसतं टाकायचं. किती उडवलं ते पीठ.
बस का बस का
हां असं आपणच राडा केल्यावर आपल्यालाच आवरत बसावं लागतं. वर पण टाकी भाकरी पीठ, मग चिटकती त्यामुळं तर हाताला.
टाकायचं असतं
बास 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 लय नसतं वर, मग लय जास्त पीठ टाकलं की फ फिरत नसती भाकरी. ती एक हात कसा लावायचा उभा, हां अशी बोटं करायची अशी.
असं अशी
मी कशी करते, माझा हात तर बघ ना इकडं. हां आणि थपट तशी नसती, गोल गोल फिरली पाहिजे. फिरव की हात असा फिरला पाहिजे.
नाही फिरत आहे, फिरतच नाहीये.
हम्म भाकरी उचलून टाक परत एकदा. हां पीठ ढकल खाली. हं, टाक भाकरी. फिरव की तू हात, तुला कसं कळलं पाहिजे हा भाकरी फिरती हातासंग. पाणी लाव हाताला थोडं, त्या हाताला नॉर्मल नॉर्मल. हां ओला करायचा. हां हां
हां फिरायला
हां फिरव. तुला कसं जमतोय तसा हात लाव, फिरव. दोन्ही हाताने थापट आता. हां ओके.
पण हे असं होतंय की
दमान थापट की लय ताप द्यायचा नसतो भाकरीला ग, हलक्या हाताने थापटायची. तू लय प्रेशर देते त्याला, प्रेशर द्यायचा नसतो एवढा. हां हां चिरू दे, काय होत नाही, पहिल्यांदाच केली ना.
हे बघ
हां बास कर वाटलेस थापायची, ती जोड चिरलेली. ही असं करून असं करून जोड थोडी, काय होत नसतं त्याला. हं पहिल्यांदाच केली बघा लिकीनं भाकरी. हं टाक तव्यात. खालची वरची बाजू खाली झाली पाहिजे. हं हां जमती, दाबायची नाही तशी, चिटकल तव्याला. राहू दे चिरलेली, त्याला काय नसतंय होत एवढं. हां पटकन फिरवायचं नाही, पाणी गरम झालं ना तर पोळतं हाताला पाणी. सगळा हात चिटकू द्यायचा नाही, फक्त पुढच्या चार बोटांनी पाणी लावायचं. तशीच फिरवायची सफाई फास्ट बोट. हम्म ओके बस एक
बस ना, बरं झालं.
बरं झालं का ग? शिकायची रोज एक भाकरी करायची बेबू.
उलट दोन वेळ
उलट नाही तो उलट तुटली तर तुटू दे, मला सांगते काय उलट म्हणून. पाणी आटू दे थोडं त्याच्यावरचं.
आटलं की बघ.
सगळीकडे फिरवायचं आधी.
भाकरी भाज भाकरी भाजायचा प्रॉब्लेम नाही मला. भाकरी थापटात
हाय का? उलताना काढताना त्याच बाजूनी काढायचं व्यवस्थित. मागं मग ते उलतानाच्या बा मागच्या बाजूने फाटती भाकरी. जमतीये.
थापतो काय अजून एक?
कशाला बाद झाली एक संध्याकाळी दुसरं काय केलं तर साधं पोपेट पोहे तर उगाच भाकरी शिल्लक राहते. पद्धतीनं मस्त अशी लेकीनं पहिली भाकरी केली, दाखवली तुम्हाला. म्हणलं दाखव मला ज्वारीची भाकरी किंवा कुठली पण भाकरी खायला लागते, पण भाकरी यायला पाहिजे की नाही. मला जर एखाद्या वेळेस भाकरीच खायची असेल मग करून देता पाहिजे. म्हणून चिंगू थांबा आमची कुठे गेली मला बघू द्या आधी, मग तुम्हाला धूप उदबत्ती दाखवते. आज छान मिळालीत मला धूप उदबत्ती. चल की खेळती हो टपाच्या हित. भाकरी फुगली सुद्धा. तू पटकन जरा उलटली ग बेबो.
होय का?
हा
उलटो का मग?
अजून राहून द्याय पाहिजे, ती पूर्ण कच्ची. हा फुगती ती भाकरी, काय नाही प्रॉब्लेम. पहिली भाकरी एवढी छान बनवली म्हणजे काय जोक नाही. हाताने नको, हाताला भाजल तसं. काय करायचं, खालची बाजू आहे ना जरा लेट ही करायची आणि आधी उचलून बघायची.
ऐ.
कोणकोणत्या उदबत्त्या आणल्या किंवा धूप आणले ते दाखवते तुम्हाला आता. जरा वेगळं ट्राय करावं म्हणून. ही मोगरा मोगरा एक आणली उदबत्ती. उदबत्ती जास्त आता वापरायची नाही असं ठरवले, धूप आणायचं. आणि मागच्या वेळेस तुम्हाला माझी सगळ्यात आवडतीची जी उदबत्ती आहे ती दाखवायची राहिली होती, ती आहे ही ब्ल्यू हेवन. खूप मस्त वास येतो ह्या उदबत्तीचा. आणि ही एक आणली दुसरी, मस्त वास येतो ह्याचा, व्हाईट मस्क. बरेच जण ना ह्याचा परफ्यूम सुद्धा वापरतेत. चिंगू गपकी
मोठी चिंगू आहे तुझी.
हा होय. <laughs> तर ही व्हाईट मस्क आहे, हिचा खूप मस्त वास येतोय, तर म्हणलं ट्राय करावा. त्यानंतर हा गुगुळचा धूप, त्यानंतर हा लोभान धूप, तीस तीस रुपयाला फक्त, जास्त काही महाग नाही आहेत. आणि अल्ट्रा फ्लोर फ्लोरा फ्लोरा असं आहे, premium white drop ultra ultra flora म्हणून आहे हा धूप आहे. तो पण छान वास खूप मस्त येतो ह्याचा. आणि हा सँडल अल्टिमो धूप आहे, हे बघा सँडल अल्टिमो असं ह्याचं नाव आहे, हे धूप आहे. त्यानंतर हा मागच्या वेळेस दाखवला होता मी, सिद्धी गोल्डचा हा आहे, भावना कंपनी आहे ह्याची, आणि सिद्धी गोल्डचा हा धूप आहे. त्यानंतर हा पण दाखवला होता, त्याच कंपनीचा आहे, ऑरॅकल म्हणून, भावना कंपनीचाच आहे हा ऑरॅकल. हा एक आहे, हा खूप मस्त आहे. आता लावणार तर हाच आहे मी.
मिरॅकल म्हणून आहे, पण वास खूप मस्त आहे. तिथं बाहेर काढल्या काढल्या खूप छान वास येत होता ह्याचा. आणि हे सगळे चाळीस पन्नास रुपयाच्या अशा रेटचेच आहेत, जास्त महाग नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची आज एक वस्तू आणली, मला खूप दिवस झालं घ्यायची होती, ती म्हणजे ही अशी कापूरदानी म्हणू शकता. तर ही आणली कापूरदानी, हे बघा. तर ही आणली, लावते ही. मला ह्याच्यात कापूर लावून बघायचं आहे. ह्याच्यामध्ये काय करायचं तर रोज संध्याकाळी ह्याच्यामध्ये ना भीमसेनी कापूर टाकायचा, साधा कापूर नाही टाकायचा. साधा कापूर टाकला तरी पण जळतोय, पण भीमसेनी कापूर आहे ना त्याचा खूप संध्याकाळी रोज किंवा सकाळी उठल्या उठल्या लावला ना तर खूप भारी वास येतो. तर हे आपण लावूया, तिथं किचनमध्ये आहे जागा, त्याच्यासाठी मी हे आणले. आणि खूप दिवसाची इच्छा होती, पण मला दोनशे रुपये म्हणजे खूप वाटायचे म्हणून मग मी घेत नव्हते, पण आज धाडस करून हे एक आणले. हे लाकडी आहे पूर्ण. हे बघा, हा मिरॅकलचा जो धूप आहे ना तो लावलाय आणि खूप मस्त वास येतोय. सकाळी पण मंदिर मी दाखवलं होतं तुम्हाला, त्यावेळेस ही जास्वंदाची फुलं आहेत ना व्हाईट आणि पिंक कलरची उमलली नव्हती, तर म्हटलं चला आणखीन एकदा दाखवूया धूपसोबत. आणि हे काय त्याचं काय प्रमोशन फिमोशन असलं काय नाही बरं का, मी ज्या गोष्टी चांगल्या वाटतात ना ती तुम्हाला दाखवत असते. आणि खूप मस्त तुमच्या इथं पण जर धूपचं वगैरे असं म देवाचं साहित्य मिळणारं शॉप असेल तिथून तुम्ही घेऊ शकता. म्हणजे एकदम माइल्ड शांत असा वास आहे त्याचा. हा असा असतो भीमसेनी कापूर, म्हणजे अशा वड्या असतात, ओरिजिनल कापूर आहे. म्हणजे अगदी तुम्ही कपड्याच्या कपाटात वगैरे जर एखादी छोटा अस्तरचा कापडचा तुकडा घेऊन त्यात बांधून ठेवली ना तर कपड्याचा सुद्धा खूप छान वास येतो, कपड्यात कुबट वास येत नाही. तर आता इथं मी हे पेटवले धूपदानी आणि हे गरम होतं आणि ह्याच्यामध्ये हा धूप आपण असा छोटासा एक तुकडा आहे ना ठेवून द्यायचा ह्याच्यामध्ये, मस्त वास येतो एकदम. आता हे नाही, ही प्लेट आहे ना गरम झाली पूर्ण, आणि परत तुम्ही हा थोडा एक पाच दहा मिनिटांनी बंद केला तरी चालतोय, खूप मस्त. आता वास तर काही तुम्हाला समजणार नाही. इथं हे बघा लाईट चालू आहे ह्याच्यामध्ये आणि इथं एकदम छान वास सुटला बघा लगेच, अगदी सात आठ सेकंदामध्ये ह्याचा छान असा, ह्याला प्लेटला जास्त हात लावायचा नाही, नाही तर पोळेल, पण वास येतो. तर वास तुम्हाला स्वतःच्या ह्याच्या घरी असेल तर माहिती आहे. खूप मस्त वास येतोय. वास तर आता तुम्हाला काही व्हिडिओच्या माध्यमातून समजणार नाही, पण छान म्हणजे पैसे गेल्यासारखं चांगली वस्तू आहे. बऱ्याचशा वस्तू मला असं वाटतात की ऑनलाईन पण मागवण्यापेक्षा ना स्वतः समक्ष बघून घेतलेल्या कधी पण चांगल्या, तर छान मिळाले ते सगळं. अरे हळू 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 ते धूप वगैरे सगळं ठेवून घेतलं. बरीचशी कामं राहिलीत घरातली, पण जाऊ द्या म्हणलं रोज करायचं आहे. आता दिदूकडं काम आहे हे सगळं, कट्टा आवरणं, सगळ्या गोष्टी करणं, तिचं होईल त्यावेळेस होईल. आता वाजलेत जवळजवळ दहा वीस झालेत बघा,
झाला तर माझं दहा मिनिटात होतंय.
दहा मिनिटात होतेच की.
तर म्हटलं दाखवावं धूप आणले तर म्हटलं शेअर करावं ज्या ज्या गोष्टी आता डेली vlog आहे म्हटल्यानंतर जे आहे ते तुमच्याशी शेअर करणं गरजेचं आहे. आता वाजले साडेदहा. आज जो तुम्ही vlog बघणार आहे आहोंच्या बड्डेचा तो एडिट करते, अर्धा एडिट करायचा राहिलाय आणि नंतर भेटते तुम्हाला.